नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय लोणी मार्केटमध्ये. तर आपण आज लोणी मार्केटच्या संपूर्ण टॉपच्या गाई कव्हर करू आणि कालवडी कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप आपण गाईंचे पूर्ण रेट वगैरे पूर्ण आज काढणार आहे, फायनल रेट किती होत्या काय, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. अं, किती आहे त्याची?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. आणि काय रेट सांगितलं?
सांगायला काय एक वीस.
एक लाख वीस. आणि दूध वगैरे काय देईल दुसरं?
हा, पंचवीस लिटर दूध.
पंचवीस दिले. आता किती देईल?
आता काय ते पंचवीस सव्वीस दिन
पंचवीस सव्वीस. फायनल कुठं लोक द्यायची?
देऊन टाकू एक लाख रुपयाला.
ऐंशी हजार नाही होणार मग ब्याऐंशी
नाही, एक लाख रुपयाला देऊन टाकू फायनल.
फायनल.
हा, नाही,
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार पंच्याऐंशी मध्ये.
पंच्याण्णवला देऊन टाकू.
मित्रांनो, असं आहे रेट चालू, तुम्ही बघू शकता. किती देव आधा दे का?
आदत आदत
खाली का?
पाच महिने तपासून.
पाच महिन्याची गाभण. वय किती आहे?
आता वय काय सांगतं खासल्याला वय
आधा दे का? आणि पाच महिन्याची गाभण.
तपासून पाच
मित्रांनो बघू शकता, आदान ती पाच महिन्याची गाभण तपासून. काय रेट सांगितले?
पंच्याऐंशी हजार.
फायनल किती आहे?
पंच्याहत्तर.
साठ हजारात.
हां,
साठ मध्ये नाही होणार तरी फायनल द्यायची लग सत्तर.
सत्तर हजार रुपये, सत्तर हजार रुपये देईन फायनल.
मित्रांनो, असे रेट आहे, तुम्ही बघू शकता. पाच महिन्याची गाभण सांगते. आता दात दाखव ना.
आदत आहे काय रो, आदत आहे.
बघू शकता मित्रांनो, आदान ते कालवड एकच आहे का आता आणलेले?
हा, एकच आहे.
विकले नाही अजून?
नाही ना अजून.
किती सांगते समोरचे येणार आहे?
सत्तर पंच ऐंशी हजार रुपये सांगायचं.
नाही, जे आलं समजा किती पर्यंत रेट लावली आज?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर लावली ती का? मग तुम्हाला द्यायची किती मध्ये?
सत्तरला द्यायची,
पंच्याहत्तर लावली न सत्तरला द्यायची का?
सत्तरला द्यायची फायनल. हां,
नाही, जे गिऱ्हाईक आलं तुमच्याकडे त्यांना किती लावली असं म्हणतोय.
आता काय ते किती कसे येतील कसे नाही.
कसे नाही कसे नाही. तर मित्रांनो, असा विषय तुम्ही बघू शकता.
हा,
आता या पुढच्या कालवडी किती किती महिन्याच्या आहेत दादा?
हे दहा दहा महिन्याचे आहे दादा.
खाली का संपूर्ण?
खाली खाली खाली.
काय रेट सांगितलं यांची?
त्यांनी सांगायला पंचवीस हजार रुपये एक एक फायनल देऊ वीस हजार.
एकीचे फायनल वीस हजार, त्याच्यापेक्षा कमी.
नाही, कमी नाही, आता भरपूर कमी झालाय ना बाजार गार आहे आज म्हणून झालाय.
आणि कुठले कालवडी?
नांदूर खंडाळा
नांदूर खंडाळा. फार्मवरच्याच आहे शेतकऱ्याकडच्या.
फार्मवरच्या शेतकऱ्यांना
तरी फायनल किती रेट होईल एक कालवडीचे?
सोळा सोळा हजारला देऊन टाकू शेवट.
पंधरापर्यंत, सोळा हजार फायनल. मित्रांनो बघू शकता, खाली कालवडी आठ आठ नऊ नऊ दहा दहा महिन्याच्या. जर लागल्या कोणाला तुमचं नाव आणि नंबर सांगा.
अनिल राजेंद्र नवघरे, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर. मोबाईल नंबर सत्याऐंशी शहाण्णव शहाऐंशी अठरा अडतीस.
मित्रांनो, अशा कालवडी तुम्ही बघू शकता. अजून आपण बघू टॉपच्या कोणत्या कालवडी आलेल्या आहे बाजारामध्ये. इकडं दिसतंय, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, काय बघू शकता. आता इकडं नेमकं कोण आहे, कोणाची दादा काय तुमची का? किती मध्ये दिली सांगा ना माहिती. एक लाख पंधरा हजार. किती वेळाची?
ती गाय कडदात पुण्या पाडून तिसऱ्यांदा आहे.
हा,
वि- जणून तिला फक्त चार दिवस झालेले. आता कंपल्सरी वीस वर वीस लिटरवर आहे, म्हणजे तीस प्लस आहे, पण वीस वर आता सध्या गेलेली आहे.
वीस लिटर. आणि खाली काय कारवड आहे का?
गोर आहे, गोर.
गोर आहे.
हम्म.
किती मध्ये दिले म्हणले?
एक लाख पंधरा हजार रुपयाला.
पंधरा हजार दिले मित्रांनो. सध्या कसं बाजार वगैरे कसं चालू आहे?
सध्या बाजार लय गार चालू आहे सध्या.
गार आहे.
शेतकऱ्यांना दुधाचे पैसे व्हायना, पेंड वालीस भरपूर असं वाढलंय की बा प्रमाणापेक्षा.
हा,
सरकारने काय करायला पाहिजे, याच्याकडे काहीतरी धोरण धरून आहे ना, चार दोन म्हणजे जसं पाच रुपये अनुदान दिलं नाही का, तसं अजून दोन चार वाढून दिलं मग शेतकरी काहीतरी फायदा होईल बा.
म्हणजे जेवढं दुधाला भाव तेवढं गर्दी जास्त राहते.
दुधापेक्षा खाद्याचा भाव जा जादा हो राहिला आता. जे गायला समजा किती खाद्य लागतं वन टाइम? पाच किलो, पाच दुने दहा किलो. हिशोब करा तुम्ही आता.
चारशे रुपयेच खाल्लं
हा, चारशे रुपये दूध किती? साडेचारशे रुपये. हा, त्याच्यामध्ये ते कमीत कमी वन टाइम वीस किलो चारा धरा. हा, चाळीस किलो चाऱ्याचे पाच रुपये किलो धरा, किती झाले?
ते दोनशे
दोनशे. दोनशे आणि चारशे किती झाले?
सहाशे
सहाशे. प्लस माणूस गेला तसंच, म्हणजे शेतकरी तो गेला, म्हणजे वज वाहणार मेलं, गाड मेलं, ह्या शिंगरू मेलं, वज तशी गंमत झाली शेतकऱ्याचा.
प्लस असं असा विषय आहे. ते फक्त दुधाचा भाव वाढला पाहिजे
हो, दुधाचा बाजार वाढला मग शेतकऱ्याला काहीतरी परवडतंय बा. आणि जोडधंदा म्हणजे शेतकरी एवढाच आहे.
एवढं. किती दाते तर नाही पहिला रुपया तुम्ही बघू शकता. जोडा घेतलेला आहे ना एक लाख पंच्याहत्तर हजार मध्ये. अं, कुठाले आहे तुम्ही दादा?
आणि राहुरी तालुका.
फार्मर आहे का तुम्ही? आणि एक गाय कुठे आहे अजून?
ठीक आहे, पाठीमागे.
ही आली का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही एक आणि ही एक, दोन जोड्यांना एक लाख पंच्याहत्तर मध्ये ना. रेट वगैरे कसं चालू होता मार्केटमध्ये? ढिल्ला आहे ना सध्या, कमी भेटलं बा. किती चालन तरी दुधाला? दोन्ही दोन्ही बी वीस वीस लिटर.
वीस एक लिटर चालेल, वीस वीस.
आणि पहिला किती गाय तुमच्याकडे घरी?
पहिले दहा आहे.
दहा गाई का? मित्रांनो या दोन कालवडी तुम्हाला रेट खाली झालेली की कारवड आहे खाली? तर मित्रांनो ही कारवड आहे एकीच्या खाली आणि एक लाख पंच्याहत्तर मध्ये फायनल झालेली आहे. तर अशा प्रकारचे रेट चालू आहे, तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये. आता पुढं कवर करूया, दोन कालवडी दिसत आहे बघू. किती दात आहे? किती दात आहे?
दोन जाते, दोन जाते.
किती दिवस बाकी आहे? दहा बारा. मित्रांनो तुम्ही बघू शकता. किती मध्ये द्यायची फायनल?
पंच्याण्णवला.
पंच्याण्णव लास्ट किती होईल?
लास्ट होणार, तुम्ही मागायची मग आम्ही बोलू आता.
सत्तर हजार मध्ये?
नाही नाही एवढं.
सत्तर मध्ये नाही होणार. मित्रांनो बघू शकता दोन दात आहे, सत्तर मध्ये नाही होणार. तर मित्रांनो आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. किती वेळाची दादा?
तिसऱ्यांदा खाली व्हायला.
तिसऱ्यांदा खाली होईल. किती दात आहे?
कर्जात करते.
कडदात. आणि किती दिले दूध?
चोवीस.
तुमच्या घरचीच होता. आणि किती मध्ये द्यायची फायनल?
एक वीसला.
एक लाख वीस. फायनल किती होईल?
आहे ना ते ते सांगायला एक चाळीस.
हा एक मध्ये नाही होणार. दूध किती दिन म्हणले?
चोवीस रुपये.
चोवीस लिटर. तिसऱ्या वेताला. मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारची गाय. मित्रांनो ही पुढची गाय बघू शकता तुम्ही, ही आता खाली झालेली आहे.
अर्धा फोटो काढून घ्या.
किती वेताची ती?
ती दुसऱ्यांदा जाणली.
दुसऱ्यांदा. किती दूध देणार आता?
ती तीन पंचवीस लिटर. नवाट आहे नवाट.
आणि रेट रेट
एक चाळीस.
खाली कालवड आहे ना?
हा.
एक चाळीस फायनल सांगा, द्या द्यायची किंमत.
एक तीस.
एक एक लाखात नाही ना?
लाखात नाही, लाख आम्हाला नाही घ्यायला.
नाही मित्रांनो असे रेट आहे तुम्ही बघू शकता, एक दहा एक वीस पर्यंत. खाली कालवड आहे तिच्या. जर कोणाला लागली तर असे रेट चालू आहे सध्या लोणी मार्केटमध्ये. चला अजून मित्रांनो ही गाय बघू शकता. किती दिवस बाकी आहे?
दिल्या का?
हा आठ दिवस.
आठ दिवस बाकी अजून.
किती वेळातली?
अं, तिसऱ्यांदा आता.
आता तिसऱ्यांदा खाली होईल, आठ दिवस बाकी.
हो हो तिसऱ्यांदा.
आणि दूध किती दिलंय?
दूध दिले त्यांनी चोवीस पंचवीस लिटर.
चोवीस पंचवीस.
हो.
आता किती चालू?
आता आता सत्तावीस अठ्ठावीस द्यायला पाहिजे या झोप्याला.
आणि किती फायनल रेट?
सांगायला एकवीस,
एकवीस फायनल द्यायची.
फायनल एक दहा.
नव्वद मध्ये नाही होणार?
नाही होणार.
नाही तरी फायनल द्यायची
नाही, खरेदी नाही आम्हाला. फायनल एक पाचला होईल.
एक पाच. त्याच्या खाली नाही होणार, त्याच्या खाली नाही होणार.
बाजार कमी असल्यामुळे देऊ राहिलोय आज. नाही होणार.
मित्रांनो असे रेट बघू शकता. आणि तुम्ही रेग्युलर येता का लोणीमध्ये?
हे गावानं चालली दर हप्त्याला.
हा का? तुमच्या अशा काही अजून किती काही आणलेत तुम्ही आज?
पाच सहा आहे.
पाच सहा. काही विकल्या का?
हो, हा दोन तीन विकले.
कसं मार्केट वगैरे कसं चालू आहे आता?
मार्केट आज डाऊनच आहे.
डाऊन आहे का?
हो,
अं, मागच्या बुधवारी.
ते पण डाऊनच होतं, डाऊनच आहे.
आता सध्या डाऊनच चालू आहे दुधाच्या रेटमुळे समजा.
हा, त्याच्यामुळे डाऊन आहे.
मित्रांनो असा रेट चालू आहे सध्या, बघू शकता तुम्ही.
नाही तर प्युअर हॉस्टेल आहे पण ते.
हा हा चला आता आपण अजून गाई कव्हर करूया.
काय दाखव, काय दाखव.
तर मित्रांनो आता या गाई बघू शकता तुम्ही, सगळ्या सेलसाठी अवेलेबल आहे यांच्याकडं, म्हणजे सेल झालेला आहे, ही पूर्ण सेल झालेला आहे मित्रांनो.
सेल होईल.
काही पाचीच्या पाची. आता काय रेट मध्ये दिल्या?
हे एक्क्याऐंशी हजाराच्या भावाने दिले.
एक्क्याऐंशी हजाराचे पाची बी.
पाचशे पाचशे.
आणि वेत वगैरे कोणतं आहे यांचं?
ही पहिली एक नंबरची दुसऱ्या वित्याला आहे.
ही दुसऱ्या हाताला आहे,
ही ही पण दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्या नंबरची की दुसऱ्यांदा.
हा, ही ही ते तिसऱ्या वित्याला आणि ते पहिलं रुई दोन्ही.
आणि ह्या दोन पहिलं. तर म्हणजे मित्रांनो यात काही सेकंड टायमर आणि काही फर्स्ट टायमर आहे. आणि एक्क्याऐंशीच्या भावाने यांना सगळ्या सेल झालेल्या आहे. आणि कुठं दिल्या काही रेग्युलर तुम्ही अं, राहता का लोणी मार्केटला?
हैदराबादला. अ, रो- रिगोला, रिगोला.
मित्रांनो रेग्युलर राहतं, जर कोणाला लागलं की तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस ब्याण्णव अठ्ठेचाळीस छप्पन.
मित्रांनो, अशा प्रकारे आहे. काही तुम्ही बघितलं तर असे रेट सध्या चालू आहे लोणी मार्केटमध्ये. काय बघून घ्या तुम्ही कशी आहे.
काय खायचे रे?
दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, पहिले बघून घ्या. आणि जसं तुम्ही आता बघू शकता गाय चालताना टॉप क्वालिटीची गाय आहे. दुसऱ्या वेतात आहे का ते?
दुसरं
आणि पहिल्या वेताला किती दूध केलंय ना?
पंचवीस प्लस.
पंचवीस प्लस. आता किती चालू?
तीस प्लस चालेल म्हणजे.
तीस प्लस चालू. आणि काय सांगितलं रेट?
सांगाल का एकला एक वीस.
एकवीस. फायनल किती मध्ये?
एक अकरा देऊन टाकू.
किती?
एक आला एक अकरा.
एक अकरा. नव्वद हजार नाही होणार नाही तरी द्यायची फायनल.
हम्म. पेटीला मागायचे ते.
हा,
पेटीला मागायचे, पेटीची काहीतरी वर द्यायची.
पेटीच्या म्हणजे एक लाखापर्यंत आहे.
हा.
मित्रांनो, बघू शकतो मी गाय दाखवली तुम्हाला. मित्रांनो, ही गाय बघू शकतो. कोणाची गाय?
बोला ना दादा.
किती मध्ये दिली?
दिली नाही अजून आहे ना.
हा का? काय सांगितलं रेट?
एकदा.
एक लाख दहा. किती येतातली?
दुसऱ्या.
दुसऱ्या का? पहिल्या येतात किती करेल तो?
बावीस तेवीस लिटर.
बावीस तेवीस. कुठली गाय?
कानडगाव.
हा, मित्रांनो, गाय बघू शकता तुम्ही. फायनल किती होतील
करू कमी जादा.
तरी द्यायची रेट?
देऊ पंच्याण्णव.
पंच्याण्णव. ऐंशी हजार रुपये
नाही, ऐंशी द्यायला नाही.
नाही होणार. रेग्युलर राहतं का loni market?
Regular regular.
पंच्याण्णवच्या खाली काही?
थोडंफार कमी जादा गिराईक आलो त्या हिशोबाने.
मित्रांनो, असे रेट चालू तुम्ही बघू शकता. तुम्ही आता रेग्युलर राहा, तुमचं नाव आणि नंबर सांगा, जर कोणी आलं इकडं कोणाला काही लागलं तर.
इरफान वजीर सय्यद.
नंबर
शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट साठ तेरा.
किती आता? काय सांगितलं रेट
सांगायला नव्वद हजार.
फायनल?
तुम्ही मागायचे
सत्तर
पंच्याऐंशी हजारला देऊन टाकू.
लास्ट. चालन दुधाला चोवीस लिटर.
मालक मत मानला बावीस चोवीस पेळेले, पण इथं पळी पावशे.
हा का? दुधाची गॅरंटी नाही
मी तर दोन लाखाचे घेतले आणि तीस हजारचे घेतले, दुधाची गॅरंटी नाही.
तुमच्या मनावर, तुम्ही जे निघाल ते.
हा, फक्त हे जे तुमची गाय आम्ही भरली, किती पेळली भाऊ?
हा
नऊ नऊ पेळली, तर आम्ही इथं सांगणार नऊ नऊ पेळली.
हा मित्रांनो, असा विषय इडला तुम्ही बघू शकता ना, अशी रेट चालू आहे आता. तर आपण आता गाई अजून टॉपच्या कव्हर करणारच आहे, परत कालोडी बघूया. एकदा मार्केट बघू शकता तुम्ही कसं भरलेलं आहे. फुल मार्केट भरलंय, गर्दी वगैरे पण व्यवस्थित आहे आज. म्हणजे सेलिंग पण भरपूर काही झालेलं आहे. चला तर आपण एकदा कालोडीकडे चक्कर मारू आता, त्यानंतर गाई पण दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आता या लोणी मार्केटमधल्या कालवडे बघू शकता टॉप क्वालिटीच्या. किती आणल्या दा दादा?
सात आणल्या त्या.
सात का? काही सेल झालं का?
हां, नाही, दोन दिल्या.
दोन दिले का? काय रेटमध्ये?
हा, त्या दिल्या अडोतीसच्या भावाने दोन दिल्या.
अडतीस. हे कालवडे आपल्याच आहे का आता?
हा, या तपासून आहे दोन.
हे मित्रांनो बघू शकतो तुम्ही किती किती महिन्याचे गाभण आहे आता?
हे चार साडेचारची, ही तीन साडेतीनची.
तीन साडेतीन, चार साडेचारच्या सगळ्या अशाच आहे सगळ्या.
हा, ये ये खा ये खाली.
आणि ही हे खाली का या या दोन?
हा हा.
आणि काय रेट सांगितलं यांचे?
या- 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 यांचे पासष्ट पासष्ट सांगितले तर हा, तर पंचावन्न पंचावन्न जर आले तर देऊन टाकणार.
पासष्ट पासष्ट देऊन टाक दोन.
हो.
म्हणजे अं, चार चार महिन्याचे गाभण आहे, तपासून भेटते.
हा, हो, तपासून.
तर मित्रांनो, ह्या कालवड बघू शकता तुम्ही, चार चार महिन्याचे गाभण पंचावन्न पर्यंत म्हणताय.
हा,
त्यापेक्षा खाली होईन का काही?
नाही, पंचावन्नच्या खाली नाही होणार पंचावन्न.
पंचावन्नच्या खाली एक रुपये पण.
हा.
पंचावन्न यार रेट सांगते. आणि ह्या ज्या खाली या
हा, या या यांचे पस्तीस पस्तीस सांगायला.
पस्तीस पस्तीस. आणि द्यायचे रेट
हा, या तेहतीस तेहतीसला देणार.
फायनल तेहतीसला.
हो, फायनल तेहतीस.
त्याच्या खाली नाही होणार एक रुपये.
नाही, खाली नाही.
पंचवीसला नाही होणार.
नाही नाही होणार.
मित्रांनो बघू शकता. आता अजून कु- आहे कालवडी?
ती तिकडे एक आहे ती मोठी.
ती काळी उभी का?
हा, ती खाली आहे दोन दात.
ती किती महिन्याची आहे? खाली दोन दात.
हा, ती जे चाळीस सांगायला आहे ती ते ती पस्तीसपर्यंत देणार.
ती किती मध्ये द्यायची? पस्तीस पर्यंत देणार.
हो
मित्रांनो बघू शकतो मी, अशा कालवडी आणलेल्या आहेत त्यांना.
हो.
पूर्ण खाली आहे का? का बंद नाही ना कोणतीच?
नाही नाही.
आणि रेट का सांगितले?
एकीची तीस हजार रुपये.
हा, तीस हजार फायनल द्यायचे.
बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही, बोला.
तुम्ही सांगा ना लास्ट किती द्यायचे? पंधरा पर्यंत होईन का?
हां,
पंधरा हजारला एक. किती?
पंचवीस लाख.
पंचवीसला फायनल, वीसला नाही होणार. किती किती वय किती यांचं? किती दात आहे?
चार दादी.
चार दात आहे का सगळ्या? मित्रांनो बघू शकता असे रेट आहे. एक कालवड आहे, तुम्ही बघू शकता. किती दात आहे भैया? घेतली का? किती मध्ये? तीस हजारात घेतली मित्रांनो ती कालवड, बघू शकता तुम्ही. माहिती तर काही दिली नाही त्यांना. चला बघ. तर मित्रांनो तुम्ही गाय बघू शकता, आता ही सेल झालेली ना.
हो, दिलेली.
किती मध्ये दिली?
ही पंचावन्नला दिली.
पंचावन्न हजारात. आणि खाली कधी झालेली?
खाली आता गाभण आहे.
गाभण आहे का?
हा, तीन महिन्याची.
किती महिन्याची? तीन महिन्याची गाभण आहे.
हो, दूध सात आठ लिटर आहे, आठ लिटर आहे फक्त.
दूध किती चालू आहे आता? दोन्ही टायमाचं का एका टाइम?
हा, दोन्ही टायमाचं आठ लिटर.
दोन्ही टायमाचं आठ लिटर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन टायमाचं आठ लिटर दूध आणि आता तीन महिन्याची गाभण तपासून आहे का?
हा, तपासून आहे.
फायनल पंचावन्नला दिली.
हा, फायनल पंचावन्न दिले.
पंचावन्न हजारामध्ये दिली काय? तर तुम्ही रेग्युलर राहता का लोणी मार्केटमध्ये?
हो, रेग्युलर आहे ना.
आज कोणकोणत्या गाई आणल्या त्या?
ही एक या तीन गाय आणल्या त्या पाराट्या.
सगळ्या सेल झालेलं आहे का?
हो, सगळ्या सेल झाल्या.
स- काय काय किमतीत दिल्या?
ही पंचावन्नला दिली, ती पस्तीस पस्तीस हजारला दिली पाराट्या.
हां, ते दोन्ही पस्तीसला.
हा.
तर मित्रांनो बघू शकता पार्ट गाईचे असे रेट चालू आहे इकडं. म्हणजे तो पण आपला पार्ट कवर झाला पार्ट गाईचा. त्याचा आबू चला अजून बघूया आपण अं, जे जे आपल्याला गाई कवर करते किंवा कालवडी कवर करते. किती दात आहे? दोन्ही बी दात आहे का? आणि गाभण आहे का? दोन्ही खाली आहे का? किती किती महिन्याचे आहे? वय सांगता येईल का?
बारा बारा महिन्याचे.
बारा बारा महिन्याचे, म्हणजे लागवडीचे आहे समजा.
हा लाग
आणि काय सांगितले रेट
सत्तर हजार आहे सांगायला.
दोन्हीचे का? फायनल किती होईल
दोन पाच कमी होऊन व्यवहाराला बसलो कमी होऊन जाईन, दोन पाच हजारांनी कमी होऊन पासष्ट हजारला होऊन जाईल.
तरी? पन्नास हजारात होईल का दोन्ही?
नाही हो, पन्नास हजारला नाही नाही.
नाही होणार. फायनल
फायनल रेट आहे. तसे ऐंशी हजाराला इकले, पण आता बाजार बाजार कमी म्हणून.
फायनल किती सांगितलं? फायनल पासष्ट.
हा.
आणि कुठले आहे कालोडी?
संगमनेर.
संगमनेरचे आहे का?
हो.
मित्रांनो बघू शकते दोन कालोडी पासष्ट हजार सांगते. साठ हजारात होईल का?
नाही.
नाही होणार.
नाही, पासष्ट लास्ट.
पासष्ट लास्ट. तर मित्रांनो बघू शकता असे रेट आहे कालोडीचे. तुम्हाला अजून कालोडी पण दाखवतो, गाई पण कव्हर करूया आपण. मित्रांनो कालोडी बघू शकता तुम्ही. अं, किती महिन्याचे आहे दादा?
ही दीड दीड वर्षाची, दीड दीड वर्षाच्या.
हा, आणि गाभण आहे का?
हे गाभण आहे, आदत आहे,
कोणती गाभण आहे ही?
आदत आहे.
ही आदात आहे आणि ही आदात.
ती आदतच
गाभण आहे का?
एक नाही, ही गाभण
ही गाभण आहे. किती महिन्याची आहे ती?
तीन महिन्याची.
आणि काय रेट सांगितले
हिचे पंचावन्न सांगितले, हिचे चाळीस सांगितले,
हिचे? पंचावन्न चाळीस. ही फायनल किती आहे हिचे?
हिचे पन्नास होते शेवट,
शेवट चाळीस हजार नाही भेटणार. आणि हिचे पस्तीस हजार.
तिचे पस्तीस होते.
तर मित्रांनो बघू शकतो तुम्ही असं रेट आहे कालोडीचे. कोणाला लागला तर तुम्ही येऊ शकता मार्केटमध्ये. गोर आहे का? अं, काय सांगितलं रेट? एकदा फायनल लाख रुपये. किती दिवस झाले खाली येऊन? दोन तीन दिवस. मित्रांनो आता याला दोन तीन दिवस झाले खाली येऊन. पहिला रू किती दात आहे?
दोन दहा ते
दाखव ना दात बघू शकता तुम्ही, दोन दात आहे.
हे बघा, दोनच दहा ते.
आणि एक लाख फायनल किंमत सांगते ते. दुधाला वगैरे कसं चाल?
दोन वीस प्लस चालायला पाहिजे.
वीस प्लस. खाली गोरा खोंड दिलेला आहे ना. बाकी कास वगैरे बघू शकता तुम्ही.